नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला Like करून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. प्रश्न बघा काय दिलेला आहे, एका संख्येला पंधराने भागले असता भागाकार तीस येतो, तर ती संख्या कोणती? ओके मित्रांनो, दररोज आपण आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज टाकत असतो. तर बघा काय दिलेलं आहे, एका संख्येला, संख्या माहिती नाही म्हणून आपण या ठिकाणी एक्स घेतलंय, त्या संख्येला पंधराने भागले म्हणजे या संख्येला आपल्याला पंधराने भागले असं म्हटलेलं आहे. तर भागाकार किती येतो तीस, म्हणजेच बरोबर या ठिकाणी तीस येतील. आता बघा काय करायचं, या पंधराला इकडे घेऊन जायचं, म्हणजे एक्स बरोबर किती होतील तीस गुणिले पंधरा. आता यांचा करणार गुणाकार, तीस वरचा शून्य कॅन्सल करून इथे लिहिलं पंधरा गुणिले तीन, पंधरा त्रिक पंचेचाळीस, किती आलं चाळीस, चारशे पन्नास. मग ती संख्या किती कोणती असणार आहे, चारशे पन्नास असणार आहे मित्रांनो. ऑप्शन सी मध्ये आपल्या प्रश्नाचा करेक्ट उत्तर आहे. ओके, दररोज नवीन अपडेटसाठी आपण आपल्या टेलिग्राम ग्रुप मध्ये लिंक वगैरे आणि सोबतच नवीन अपडेट टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला टेलिग्रामची लिंक मिळून जाईल, त्यावरती जाऊन तुम्हाला टेलिग्राम ग्रुप हा जॉईन करायचा आहे. धन्यवाद.